पेन्शनवाढीसह महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील पेन्शनधारकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले केंद्र सरकारकडून अर्थसंकल्पामध्ये पेन्शन पेन्शनधारकांच्या विविध मागण्यांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आली नसल्याचा निषेध म्हणून हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे किमान नऊ हजार रुपये दरमहा पेन्शन मिळावी तसेच केंद्र सरकारकडून तातडीनं श्वेतपत्रिका काढून पेन्शनधारक पती पत्नी शासनाच्या विविध सवलतींचा लाभ मिळावा अन्यथा यापुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा व पेन्शनधारक संघटनेकडून देण्यात आला आहे मी संघटना सांगली जिल्हाध्यक्ष गोपाळ पाटील गेली दहा बारा वर्ष झाले आम्ही प्रयत्न करवले तरी हा सरकार काही प्रयत्न करत देत नाही अजिबात तर आमची चौदापासून जे वाढ झालेली आहे पेन्शनमध्ये म्हणजे कटाईमध्ये त्याचा मोबदला सुद्धा हे सरकार देत नाहीत आमच्या लोकांना आठशे नऊशे हजार पंधराशे रुपये मिळ पेन्शन मिळत्या महागाई तर अजिबात नाही आहे त्यामुळं माणसाने जगायचं तसं या दृष्टिकोनातून आमची आज देश पातळीवर सगळीकडे आंदोलन चलायचं सरकारनं कालच्या बजेटमध्ये आमचा विषय न घेतल्यामुळं गेल्या एकोणतीस ऑगस्टला आम्हाला बोलवून त्यांनी अहवाल घेतला आमचा पेन्शन वाढ तुम्हाला कशी द्यायची काय द्यायची त्याचासुद्धा त्यांनी पाठपुरावा केला नाही तर म्हणून आम्ही आज सगळ्या राज्यात देशात सगळीकडे आंदोलन चालायचं त्या दृष्टिकोनातून आम्ही आम्हाला पेन्शन कमीत कमी, -कमी नऊ हजार महागाई भत्ता मिळाले सरकारनं जे घोषित केले कोश्याल कमिटीनं ते सुद्धा त्यांनी दिले आहेत महागाई भत्ता तीन हजार देतो म्हणतात ते त्यांनी अद्याप त्या सरकारनं त्याचा विचार केले आहेत तर त्याप्रमाणे आम्ही आज देशपत्र आम्ही आमच्या मागण्या अशा आहे की एक पंचायत बजेटमध्ये श्रेष्ठ पत्रिका जाहीर करावी किमान पेन्शन नऊ हजार आणि त्याला मागाई भत्ता मिळाले रेशनर जोडीदाराला रेशन प्रवासात सवलत व संपूर्ण वैद्यकीय सुविधा मोफत मिळायला पाहिजेत सहाशे एक या ठरावाने केलेल्या योजनेतील सर्व बदल रद्द करा प्रोरेटा हिशेबाची पद्धत रद्द करा अशा पद्धतीने आमच्या मागण्या आहेत त्याप्रमाणे आम्ही आज आणि उद्या आज कवठे मंकाळ जत आटपाडी खानापूर आणि ब कडेगाव तालुका बसतो आणि उद्या बेरस तालुका तासगाव पलोस आणि आपले शिरळ आणि वळवा हे पाच पाच तालुके बसायचं आम्ही ठरलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करत आहे सरकारचं आमच्याकडे लक्ष यावं म्हणून आम्ही त्यांचा आज निषेध करत आहे कारण आमच्या या बजेटमध्ये केलेले आहेत तर आम्ही आता असं ठरवलं की आम्हाला जर हे ब आचारसंहिता अगोदर पेन्शन वाढ नाही दिली तर आम्ही भाजपला मतदान करणार नाही असं आमचं ठरलेलं आहे त्याप्रमाणे आम्ही हे पत्रकसुद्धा आम्ही जाहीर केले की पेन्शनमध्ये वाढ नाही तर भाजपला मतदान नाही अशाप्रमाणे धन्यवाद